आज दुपारी मी चाललो होतो मित्राच्या शेतात आंबे तोडण्यासाठी आणि आपल्या मित्राचं शेत आहे, भाऊ त्या साईडला उभा होता म्हणून मी चालत गेलो त्या साईडला आणि मला तारेच्या खालनं ये म्हणून मग या तारेच्या खालनं गेलो त्या साईडला आणि गेल्यावर तो आतमध्ये बघतो तर काय जायला या झाडाला आंबे, त्या झाडाला आंबे, बघितले तर आंबेच आंबे होते. आणि ह्यांना मागच्या जन्मी माकड होतं वाटतं, कसं चढायला बघा झाडावर. आणि यांना झाडावरून एक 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 आंबे खाली टाकायला आणि छोटे पोरगं कितीवर जाऊन बसलं बघा झाडावर. आणि 15-20 मिनिटात आम्ही एवढे आंबे गोळा केला. थोड्या वेळाने मी पण का तर निमित्त सांगून दोन आंबे घेऊन नीट निघालो होतो आपल्या आपल्या घराकडे. घरामध्ये येऊन आंबा धुवून घेतलो आणि फ्रीजमध्ये बघितलो तर टरबूज होतं, ते पण काढलो, दोन्ही पण चिरलो होतो. आणि आंबा बघ कसलं पिवळं होतं, फक्त दिसायलाच नाही, खायला पण एकदम गोड होतं. मग हॉलमध्ये आलो, टरबूज आणि आंबा खाल्लो. संध्याकाळी नीट निघालो होतो अवीकडं आणि भाऊ बाहेरच बसला होता की भाऊच्या आज 40,000 इन्स्टा फॅमिली कंप्लीट झालं म्हणून भाऊला गेल्या गेल्या सगळ्यात पहिला मनापासून अभिनंदन.
मनापासून धन्यवाद. 40,000 आपली इन्स्टा फॅमिली पूर्ण झाली. लवकर लवकर 50,000 करा आणि लवकर लवकर आपल्या यशाचे पण 10K complete करून टाका.
थोड्या वेळानं भावाला म्हणलो काय तर मागव रे म्हणलं, भाऊ का मोबाईलमध्ये लक्षच काढला नाही, इग्नोरच केला. म्हणून गाडी काढून मी गेलो नीट भजीच्या गाड्यापाशी, तिथनं घेतलो होतं आपल्यासाठी गरम गरम भज्या आणि ते घेऊन घरापाशी आलो आणि देत दिलो तिथं बाहेर बसून रिबीटा. आणि भाऊ कष्ट करू कधी नाही ते घरात जाऊन पाणी आणला, पाणी वगैरे पिलाव आणि थोड्या वेळानं बसून मी पण नीट निघालो होतो आपल्या आपल्या घराकडे.
तर दिवसभराचं यशाचं ब्लॉग झाला आता कंप्लीट. भावाला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. यूट्यूब चॅनल असेल तर लिंक दिले बायोला, सबस्क्राईब करा. हळू जा आणि घरी जाऊन जेवण कर पद्धतशीर.